नमस्कार, आज आलोय आपण राहुरी तालुक्यातील धामोरी खुर्द गावे इथं बाबासाहेब खरमाळे सर आहेत.
नमस्कार.
सरांनी आपले सनेचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरलेत. त्यांच्या कांद्याच्या पिकासाठी खूप छान रिझल्ट आलाय सरांना. पण तो काय रिझल्ट आलाय, कसा आलाय, आपण सरांकडून सांगतो. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, किती दिवसाचा कांद्याचा प्लॉट आहे तुमचा?
हा 2 महिन्याचा कांद्याचा प्लॉट आहे.
2 महिन्याचा. सर, तुम्ही इथून माग केमिकलचे वगैरे प्रोडक्ट वापरत होते, पण कांद्याचे प्लॉट, हा म्हणजे कांद्याच्या प्लॉटमध्ये येऊन बघितले, मी पण शॉक झाले का म्हणजे नाही का, कांद्याची क्वालिटी, कलर, साईज आणि ग्रीनरी खूप जबरदस्त आहे आपल्या प्रोडक्टनी.
याच्यासारखे रिझल्ट नाही.
पण सर, तुम्ही केमिकल वापरत होते याच्या आधी, तर तुम्हाला त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक वाटतो?
नाही, जबरदस्त फरक आहे. पहिला कांद्याची साईज होत नव्हती किंवा एवढं हे दिसत नव्हतं आणि 2 महिन्यामध्ये एवढ्या कांद्याचा गळा आणि साईज एवढी नव्हतीच.
म्हणजे तुम्ही केमिकलचा आतापर्यंत जेवढं भरपूर दिवसापासून तुम्ही शेती करताय, पण नाही का जमिनीपासून जी ग्रोथ आहे कांद्याची, आपण कांद्याचा पंजा म्हणतो आणि साईज म्हणतो, 2 महिन्याचा कांदा वाटत नाही का हा 2 महिन्याचा कांदा आहे म्हणून.
हम्म. नाही, नाही वाटत.
आणि खर्चात काय तफावत वाटते सर तुम्हाला?
50% तफावत आहे.
तुम्ही आल्यालाच वाक्य बोलले मॅडम, खर्चातले मोठा बदल.
50 लय मोठा फरक.
शेतकरी म्हणतो नाही मार्केटमध्ये उधार भेटते, कृषी सेवामध्ये उधार भेटते, पण जर तुमचा 50% खर्च वाचतोय सर, तर काय हरकत आहे तुम्हाला?
नुकसान होतं त्याच्यामध्ये, नुकसान होतं, नुकसान होतं त्याच्यामध्ये. उधार भेटतं पण ते तुम्हाला रेट पण जास्त लावतात ना, नुकसान आहे ना आपलं त्याच्यामध्ये.
रेट पण जास्त लावते बरं, पैसे तेवढे मोजावेच लागते, तिकडे उत्पन्न निघू किंवा नाही निघू, कृषी सेवा तेवढे पैसे द्यावाच लागतात.
<laughs> मोजावंच लागतं. नाही नाही नाही, मोजावंच लागतं.
तर तुमचं म्हणणं आहे सर का
100% शेतकऱ्यांनी ऑर्गॅनिककडेच वळायला पाहिजे आणि सनेचे प्रोडक्ट 100% वापरावे. कारण मी याला पहिला सॉईल केअर, सन महाराजा, सनगार्ड हे सोड जमिनीतून दिलं.
जमिनीतून दिलं होतं. हा,
त्याच्यानंतर वरतून एक फवारा घेतला सन मॅजिक आणि सनस्टिकचा एक फवारा घेतला आणि त्याच्यानंतर एक fruit and vegetable एक किट सोडली.
सनबूस्ट, सनग्रीन, सनस्टिकचा, हा fruit and vegetable. म्हणजे सर तुम्हाला फक्त 5-6 हजार रुपये पण खर्च नाही आलेला वाटतं.
5-6 हजाराच्या आतच एवढं एवढं जबरदस्त रिझल्ट.
आणि सर एवढ्या ह्या स्टेजला कांदे आणायला तुम्हाला किती खर्च होतात इथून मागं?
तसं किती जरी कमी केला 10-12 हजाराच्या आत पण
अरे वा, म्हणजे बघा इथं तुमचे 5-6 हजार वाचलेत, पण सर तुमची माती पण चांगली होती आणि तुमचं उत्पन्न पण चांगलं निघतंय.
100% वाचलं.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे सर प्रत्येक शेतकऱ्याने आपले प्रोडक्ट वापरले.
प्रत्येक शेतकऱ्याने 100% वापर.
Okay, thank you.